हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा आपली कपाशी, पण गवत बी तितकंच आहे. गवताला काय आपणच काढणार आहे का नाही. ह्यो प्लॉट, खालचा प्लॉट जरा थोडा हे होता नादानी, पण वरचा प्लॉट कमरालाच माल ताक मालक आहे त्यात. कमराच्या मालकाच्या कमराला कपाशी लागते. कपाशी म्हणजे कपाशीच आली यंदा ह्या वावरात. एकच नंबर. गाव पाळी घातली. आता हे मधलं याचं काम चालू आहे. यसल्यावर मस्त काळं भंगार दिसतंय, पण तवर इकडं पाळी यसल्याला दाखवते तुम्हाला. काल एक पाती यसली निम्म्यात, तर कसं दिसतंय बघा, हे कसं दिसतंय. आज एवढीच यसलीत होती ही, काल बरीच लांबवर नेलती तिसरा पारा. आणि इकडं गवत पहा सुकून चाललंय, तसं काही एवढं हे नाही. इथं निम्म्या निम्म्या तशी, पुढं काहीच नाही. पुढं उली उली आहे, पण काढावं तर लागणारच आहे. पाळीने चाललंय, काही सुकून काही होतंय, काही होतंय. बाद उलटा झालेलं गेलंय जळून जागेरच. एखाद्या सरीत लगेच भरली आहे, एखाद्या सरीत कमी आहे. जाऊन द्या, गवत आपणच काढणार आहे. पण मी चालले ड्युटीवर. एवढं गवत असून माझी ड्युटी काय बंद नाही. आज सकाळ सकाळ ड्युटी आहे, 9ला जायचं आहे आणि 2 वाजता मागं यायचं आहे. मग 2 वाजता मागं आल्यावर आपल्या कपाशीत बसायचं, घ्यायची काढून. तर आज मी लय लांब कामाला चाललेली आहे, त्याच्यामुळं सकाळची ड्युटी ठेवली. चला मग दाखवतो तुम्हाला पुढे गेलं तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा. पुढं पण छान होणार आहे व्हिडिओ ब्लॉग. तर बाय.
म्हातारा म्हातारी म्हातारे माणसं कशी खुरपी देत.
गुडघ्याचं माणूस झालंय, गुडघ्याचं. म्हातारा म्हातारी सगळे खुरपीत.
पैसे येऊ द्या म्हणा पटापटा, म्हाताऱ्या माणसं कामं करतात आमच्याकडे.
आजी मग त्यांना म्हणा लाईक करा, शेअर करा, लवकर आम्हाला पैसे येऊन द्या. आम्हाला म्हाताऱ्या माणसाला खुरपावं लागू राहिले. तिकडं कोण आहे त्या झाडाकडे? नाही, पीटी पीटी मोबाईलमध्ये दिसली.
कपाशाला लय भारी तेज आहे पण.
हा.
ऊन जर पडलं ना तर लयच भारी कपाशा वाटेल. आमची तर लय भारी बाय, कमरालाच लागत, गुडघ्याच्या वर गेली.
तुमची कोणती घे कोणती तुमची कपाशी कोणती घे.
हा हा इथं गोडक्याच्या घरा माग.
रस्त्याच्या कडेला.
तुम्हाला कसं काय इसरण, तुम्ही तर मला किती का साथ दिलेली. सगळे लोक म्हणतात नको आमचं बनू, पण तुम्ही कधी म्हणत नाही मला, त्याच्यामुळे तुम्हाला मी आयुष्यात विसरणार नाही.
हा, अशी मती मंद.
असं का?
लोकांना पोरग आहे
मी अजिंक्य देवला ना ती मुलाखत होती तिची.
आजी देवगणला पोरगी बी पोरग बी, काजल आहे त्याची बायको.
आपण पोरग थोडं असं दिसलं एवढं क्षेत्र नाही.
दोन्ही
यूट्यूब चालू केलंय ना, तसं माझी इच्छा आहे. माझं जर यूट्यूब सक्सेस झालं ना तर मी गरिबाला पूर्णपणे मदत करणार, भिकाऱ्यांना, यांना, त्यांना, सगळ्यांना, गरिबांना. पण देवाच्या कृपेने व्हावा, बोलून दाखायचं नाही.
ते मोठे मोठे लोक किती आता हे अंबानी सोन्याचे कपडे केलेले एका सुनाला, आणि इकडं हे बॅलन्स वाढवला ना 50 रुपये.
हा हा हा
बॅलन्स वाढवला आणि पोराला ते हत्ती रोग आहे, आणि कुठं बी नेलं तरी ते पोरग नीट होत
आपल्याला आपल्याच पोटापुरतं झालं तरी बस झालं,
आणि गरीबाकडून मागवली काय त्रास आहे ना.
हा
आणि सगळं गरीब परिस्थितीतले लोक सुधरायचे.
आणि तसं 10 गरीब लेकरं शिकव बरं, त्या आशीर्वादाने बरा होईल ना.
हा, हत्ती रोग झाला त्याला, हत्ती रोग.
मग ते आम्ही शाळेत होतो हा, ते एक म्हातारा होता, गोळ्या बिस्किट विकायचा.
आपण जी परिस्थिती काढली ना ती परिस्थिती दुसऱ्यांना काढून द्यायची नाही, आपण मदत करीत राहायची.
मग त्याला तो हत्ती
कधी चढ कधी उतर, जिंदगी चालूच असतो.
डोकं तो आउट झालं मला. त्या बाईची फी भरायची, त्या बाईचं रोज फोन येते. हे लग्न चाललंय तर सप्टेंबर मध्ये करायचं म्हणते. म्हणलं बरं झालं तेव्हा.
सप्टेंबर मध्ये धरायचं का?
हा, मग आता त्याची तयारी पाहिजे ना.
हा.
पांड्या पांड्या
<laughs> पांड्या
पांड्या काय हळा
बाई, बाई, बाई.
गपरे गपरे गप.
दादा त्याला बोलवा, त्याला बोलवा.
अंगा पाणी कर, काढ काढ मध्ये.
काय नाही काय नाही, घाबरू नका तुम्ही.
माझं घाबरत
वाघ.
काय टक्कर आणली बाई, एवढं मोठं सुचलंय, माझं डोकं दुखत. घाबरते म्हणजे त्याला घाबरते मी. त्याच्या नाचे वाकून गावात दणक्यात हाणलं.
त्याला गोल
मला ते वाटतं मी हात गप ना पांड्या, मला लय ते
कपडे काहून सुटून पळत येतो आणि त्याला बेल्ट नाही तू
हा काय झाली काय त्याला
गेला.
त्या नळाखाली उभा केला का कुशाल उभा राहतो आंघोळीला.
हा का?
हा
त्याला आंघोळ बिंघोळ आहे का?
हा मग
आमची ती बारकी कुत्री नाही ती,
मालक
मा साबण लावून,
छोटी, तिला घमेल्यात उभा करती ना आंघोळ घाली ती.
मालक मालक मालकाचा लाड काय कोणाचा नाही.
हा का?
हा साबण लावून आंघोळी केला.
त्याचा आवाज ऐकला
बरोबर आहे मग.
हम्म.
झाला की येडा.
पाहिजेच ना आंघोळ त्याला.
पुढं ऐक म्हणजे मग पळाला.
हा
खाली धुवून उभा राहतो.
त्याला काय वाढावं लागत नाही, काढावं लागत नाही.
आणि मग
ती बरोबर उभं राहतं.
सवय पाहिजे.
त्याला तर सवय लागली आंघोळ करायची.
सवय लागली ना आंघोळ.
हा.
आमचा पांड्या आंघोळ करतोय. <laughs>
त्याला दाखव.
दाखवलं ना त्याला. हे काय पांड्या आमचा. त्या ते कुत्रे आहे आमचं, त्याला पांड्या म्हणतात. नाही तुम्ही म्हणता इथं कुणी माणूस दिसा कोणाला पांड्या म्हणते. टेस्टच वेगळी लागते चुलीवरच्या भाकरीची, पाट्यावरच्या का मसाला वाटलेली भाजी.
लागत गिजगीत लागत गॅसवरच्या कशा करा. मी पाट्यावर केलं.
हा ना, वेगळीच टेस्ट लागते. आपण बिंगतो कर का झालं मोकळं. सुट्टी झाली, कामावरून इथं खुरपायला आले तर पावसाने जगमारी केली. 2-3 साऱ्या अर्धऱ्यात लावल्यात आणि अजून चालू आहे खुरपायचं. तर नेमकं पाऊस आला आणि पावसाने चिडचिड चिडचिड करून ठेवली. पण आता एक हिशोबाने चांगलं पण झालं, कारण हे गवत आहे ना पूर्ण असं ढेकळात पॅक झालेलं आहे, निघालच हे. तर याचायला थोडं अवघड जात आहे, उलट सोपं जायला लागले. कपाशी पहा केवढली झाली, तर कपाशीत आता बसले तर मी सुद्धा दिसेना एवढली कपाशी झाली. आणि कपाशीला तेज बी काय भारी, वा भारी वाटतं. आणि स्वतःच्या वावरात शिवाय काम करायला वेगळंच हे असतं. गवत मस्त खरा खरा निघत आहे, तशी काय अडचण नाही. फक्त हे वल्ल होतं ना, पाळी घातली तर ते ढेपड ढेपड झाले, तर त्यातलं झटकायला थोडंसं ताण घेत होतं. आता पावसाचा सपका झाला नाही, तर आता ते पण चांगलं जातं आहे, तसं काही नाही. त्याच्यामुळं उरकू राहिले खुरपायला. सुट्टी झाल्यावर आले वावरात, पण भारी जमत आहे खुरपायला. डबल काम चालू आहे, डबल ड्युटी, बाहेर पण घरी पण. निम्म्या पोत कडक जात आहे, पण इथं निम्म्यात आलं का निम्म्याच्या पुढं भारी जात आहे मऊ. मग एक मन वाटतं इकडचंच घ्यावं मऊ मऊ, पण एक मन वाटतंय नको, रस्त्याच्या कडेने थोडं जादा गवत आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना थोडं विचित्र दिसतंय.
लोकांना वाटतं कामाला जाते कशी खुरपीन एवढं, किती गवत झालंय, कामच बघू राहिली. त्याच्यामुळं आधी रस्त्याच्याकडेच काढून घ्यायचं, कारण इकडं काही गवत नाही आहे आणि हाय बी तर निम्म्या वावरात निम्म्या याच्या पोत तर ते मऊ आहे इकडं पुढं घ्यायला. त्याच्यामुळं आधी रस्त्याच्या कडीचं कडीचं काढून घ्यायचं निब्बर का असा थोडं जाते असं चिकट सुकलेलं रान नाही तर. पण चला, आपल्या डबल डबल ड्युट्या चालू आहेत, त्याच्यामुळं मग 2 दिवस लेट होईल. सकाळी 11 ते 5:30 बाहेर आणि इथं सकाळी 2-2.5 तासांनी दुपारून तिसरा पारा 5:30 वाजता सुटल्याच्या नंतर 7 वाजेपर्यंत इथं 2-3 2-2.5 1-1.5 तास अशी ड्युटी चालू आहे सध्या. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला मग आता बाय. कारण मोबाईल एका हातात धरून आणि एका हाताने खुरपायचं काम चालू म्हणलं ना तर कोणतंच होत नाही, उरकत नाही ते खुरपायला. त्याच्यामुळं आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.